विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या ठिकाणी आलो. या ठिकाणी कमलताई निंबाळकर आहेत. त्यांनी मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या प्रसंगी ज्येष्ठ नेत्या उषाताई दराडे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, आज या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण सर्व महिलांना काय म्हणजे एक संदेश द्या जवळ.
सर्व महिलांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या संक्रांतीच्या शुभेच्छा.
नेमकं म्हणजे संदेश काही?
संदेश हा विचाराचा संसार करावा. महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीनं जो संसार केला, विचाराचा संसार म्हणजे स्त्री विरुद्ध पुरुष हा झगडा नाही याच्यामध्ये, तर स्त्री आणि पुरुष दोघं समान, पती आणि पत्नी दोघंही समान.
थोडं लांबून घे.
तेव्हा ह्या पती पत्नीनं सावित्रीबाई फुलेंचा आणि ज्योतिबाचा संसार करावा, तो सुखाचा व्हावा प्रत्येकाचा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं. आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामधून सगळ्या मैत्रिणी एकत्रित येतात, त्या निमित्ताने विचारांची देवाणघेवाण होते. त्यामुळे सगळ्या तमाम महिलांना माझ्या शुभेच्छा.
तर या ठिकाणी तमाम महिलांना ताईंनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरोखर या ठिकाणी आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या आल्यात आणि त्यांच्या आल्यामुळं एक चांगलं या ठिकाणी सर्व महिलांमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.